आपण सर्वांना माझा नमस्कार. तुरीच्या शेंगाची आमटी बनवायची आहे. सर्वांनाच तुरीच्या शेंगा तर भरपूर आवडतात. कुणाला उकडून आवडतात तर कुणाला तुरीच्या शेंगाचं आमटी आवडती. तर मी तुरीच्या शेंगा ह्याच्यावर औषध मारलेलं होतं, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून दुरडीत काढून घेतलेली आहेत आणि त्याची रेसिपी सांगणार आहे मी शेंगाची आमटीची कशी बनवायची ते. हे पतेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झाल्याच्यानंतर जिरं मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरच्याचा ठेचा, लसणाचा पेस्ट, कढीपत्ता असं टाकून मी चांगलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. आणि आता ह्याला लागणारं आणखीन हळद लागणारी आहे. हळद टाकून घेतली चमचाभर ह्याच्यामध्ये. आणि हळद टाकल्याच्यानंतर टमाटे पण टाकायचे आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. असे टमाटे टाकून घेतलेले आहेत मी पतेल्यामध्ये. आता हे असं टमाटे सगळे मधमध चांगले गाळ होऊ द्यायचे. आणि मग आता हे असं भात पण शिजून घेतलेला आहे आणि मला आज भात आणि आमटी खायची आहे गरम गरम. तर असं बनवून घेतलेलं आहे मी सगळं गरम भात आणि आमटी बनवत आहे इकडे आता मी. तर हे टमाटे चांगले गाळ व्हायले तर तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी. असं आमटीचं मी असं सारण दळून घेतलं होतं मी भाजून शेंगा ते तुरच्या सोलून. असं आबडधबड कुठल्याने टेस्ट चांगली लागते आमटीची आणि चांगलं टेस्ट येते. पण मीठ पण टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये, चमचभर लागणार होतं मीठ चमचभर, ते टाकून घ्यायचं असं एवढं. आणि मग आता ह्याच्यामध्ये पाणी पण लागणार आहे, आणखीन पाणी टाकायचं. हे टाकल्याच्यानंतर आता हे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी, एवढा अर्धी वाटी होता हे कूट. असं हे कूट पण शेंगदाण्याचा आबडधबडच होता कुटलेला. असं टाकून घ्यायचा आपण तेलामध्ये टमाटे गाळ झाले की. आणि हे आता हे आमटी टाकून घेते मी मधामध्ये तेलामध्ये. आता आमटी टाकल्याच्यानंतर आणखीन लागणारं पाणी पण टाकायचं आहे याच्यामध्ये. आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता हे पाणी असं टाकून द्यायचं याच्यामध्ये आमटीमध्ये. ही अशी आमटी चांगली उकळू द्यायची 10 मिनिट, खूप टेस्ट लागते अशी आमटी. आणि मला तर खूपच तुरीच्या सोल्याची आमटी आवडती, दरवर्षी आम्ही करून खातो मस्त. आणि मग आता ह्याला लागणारी आता कोथिंबीर टाकून घ्यायची स्वच्छ. आता कोथिंबीर टाकून घेतल्याच्या नंतर 10 मिनिट चांगली आमटी उकळू द्यायची खळखळ आणि भातासोबत खायची आहे ही आमटी. आता ही चांगली बनलेली आहे अशी. आता 10 मिनिट असं उकळू द्यायचं चांगलं ह्या आमटीला, असं पळीनं हलवून घ्यायचं चांगलं, बुडा लागणार नाही असं. तर मग आता हे गॅस 10 मिनिट झाल्याच्यानंतर बंद करून टाकायचा आणि मग गरम गरम भातासोबत आमटी खायला रेडी आहे आपली. तर मग कुणाकुणाला आमटी आवडते त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कुणी असले तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण करायला विसरू नका. अशी झालेली आहे आपली गरमागरम आमटी. आता भात घेतलेला आहे मी, प्लेटमध्ये भात घेणार आहे अशी काढून गरम गरम आणि आमटी. तर कशी वाटली रेसिपी ते नक्कीच सांगा मला. खूप टेस्ट अशी आमटी होती, करून पहा तुम्ही पण. गरम गरम भात आणि आमटी असा मी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि टेस्ट करणार आहे आता. शेंगा कशा सोलल्या आणि ते तुरीचे सोले कसे भाजून घेतलेले आहेत ते सगळं सांगणार आहे बगर आवाजाचं. आणि स्वयंपाकघरातलाच फक्त आवाज येणार आहे आपल्या स्वयंपाकाचाच. उर्मिला स्वयंपाकघरात आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बगर आवाज, फक्त स्वयंपाकाचाच आवाज येणार आपल्याला. आता ह्या तुरीच्या शेंगा सोलल्याच्या नंतर मी मातीच्या तव्यावर शेंगा भाजणार आहे आणि मातीच्या तव्यावरचा आपण कानावर कसा गोड आवाज येतो ते ऐकायचा आहे फक्त.